खदान पोलीस स्टेशन हद्दीतील कौलखेड परिसरातील शाळेमागे एका बत्तीस वर्षीय युवकावर चार मारेकऱ्यांनी धारदार शस्त्र, चाकू व लोखंडी पाईपने प्राणघातक हल्ला केल्याची घटना घडली आहे. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार सुनील सखाराम घोलप यांच्या तक्रारीवरून पोलीस स्टेशन येथे गुरुवारी रात्री तक्रार दाखल केली आहे. हिंगणा फाट्याजवळ तीन ते चार युवकांनी घोलप यांना शिवीगाळ करत लोखंडी पाईप व चाकूने डोक्यावर व पाठीवर मारहाण केली. आरडाओरडा केल्याने परिसरातील लोक जमा झाल्याने आरोपी पळून गेला. त्यानंतर घोलप यांच्या नातेवाईकांनी उपचारार्थ खाजगी रुग्णालयात दाखल केले. दिलेल्या तक्रारीवरून खदान पोलीस मारेकऱ्यांविरुद्ध गुन्हा दाखल केला असून पुढील तपास सुरू आहे. प्रतिनिधी नौशाद पटेल.
अ, मेरे मामा कोलगेट के आने को निकले थे घर से, तो उनको पैसे वास्ते चार पांच पोटन लूटा वहाँ पे, मतलब खड़ा किया, अ, गाड़ी रुकाई उनकी पैसे के वास्ते।
क्या क्या हुआ था?
और गंजाड़ी पोटते थे वो, तो उनके पास पैसे नहीं थे, उन्होंने नहीं दिए तो उन्होंने डायरेक्ट घाव चिपका दी थी उनके ऊपर.
हम्म, तुम्हारे आका का नाम क्या है तो?
अ, मेरे मामा का क्या, अ, सुनील सखाराम घोलप.
और मारने वाला कौन थे?
अ, मारने वाले अ, धनंजय ढाले एक था और उसके साथ दो तीन जन थे और उनका नाम नहीं मालूम. उन्होंने घाव भी चिपका दिए उनको और सबके पास में चाकू और पाइपा थे.
सबके पास में चाकू थी.
कहाँ पे हुई ये वारदात?
अपने अ, हिंगणा फाटे पे.
हिंगना फाटे पे.
हाँ.
अब भी
नहीं नहीं, कौल खेळ कौल खेळ.
ते हिंगणा फाटे ते अ, ज्यूसच्या दुकानापाशी.
अब भी कौन थे? अपने खदान थाने में चालू है केस केस
हाँ, खदान ठाणे.
ठीक.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.